मित्रांनो, आज आलो आहे आमच्या नवीन साईटवर. तुम्हाला आज नवीन साईट दाखवत आहे. तर नवीन साईट इंजिनीयर प्लॅनिंग घर कसं असते, कसं आहे, आपण जर स्वतः बांधलं तर काहीतरी नुकसान होऊ शकते, काही म्हणजे मालाचं नुकसान होते, आपल्या मनाला एक घर नाही होत. तर इंजिनीयर प्लॅनिंग घर कसं असतं.
तर मित्रांनो, इकडे पाच सहा वर्षा अगोदर इकडे काही घरं नव्हते, एका दुक्कट घर होतं. आता पहा किती भरून गेलं आहे. ते तर वाढणारच आहे. म्हणजे कसं आहे, आता जनसंख्या वाढत आहे आणि लोकायला मोकळं घर पाहिजे. मोकळं घर पाहिजे असल्याकारणाने होणारच आहे. या मकानाला फक्त फ्रंट साईड जागा आहे, तिन्ही साईड घर आहे बहुतेक. आता इकडून खाली आहे म्हणून यानं गॅलरी सोडली आहे, तिकडून पॅक झाल्या आहे. भिंत आहे दुसऱ्याची, मेन गेट आहे आणि इकडे गल्ली सोडली आहे, जिना आतमध्ये टाकला आहे, म्हणजे येता जाता आलं पाहिजे. हे समोरचं हॉल आहे आणि बाजूला बेडरूम आहे पी ओ पीचं. बाजूला किचन आहे. स्टाईलचं काम चालू आहे. व्हेंटिलेटर दिला आहे एक्झॉस्ट फॅन लावासाठी वर. बाजूला कडप्याची रॅक बनवलेली आहे आणि इकडे बेडरूम आहे एक बारा बाय बाराचं. खिडकी आणि इकडे बाजूला रॅक आहे बनवलेली कडप्याची, बढिया दिसते. आणि बोगदा कायच्यासाठी ठेवला काय माहिती इंजिनियरने. चला पाहू बरं, व्हेंटिलेटरसाठी आहे बहुतेक. इकडे बेडरूम आहे आणि बेडरूममध्ये रॅक बनवली आहे यांनी कडप्याची. संडास बाथरूम अटॅच आहे. स्टाईल चांगली बनवून चांगली लावली आहे. इकडे व्हेंटिलेटर दिला आहे त्यांनी. तिकडून तर बाजूची भिंत आहे, पण व्हेंटिलेटर तर आवश्यक आहे सर्व बाथरूम संडासमध्ये. इकडे संडास बाथरूम आहे सेपरेट.
पिछली बार भी आए थे तुम वीडियो में, देखा था क्या यूट्यूब पे?
स्टाईल आहे, कपड्याला डाग नाही लागू देत. काम तर करते पण कपड्याला डाग नाही लागू देत.
अरे यूट्यूब पे है ना. हाँ.
यूट्यूब पे चॅनल है कि नहीं?
हा.
सर्वच ठिकाणी व्हेंटिलेटर व्यवस्थित दिले आहे त्यांनी. व्हेंटिलेटर जरुरी आहे. बऱ्याच ठिकाणी पाहतो आम्ही व्हेंटिलेटरच राहत नाही. पी ओ पीचं काम सुरू झालेलं आहे. इकडे बाजूला जिना दाखवत आता. चला वर जाऊ आपण. पूर्ण एल दिला आहे त्यांनी गॅलरीमध्ये. गॅलरी फिरायला पाहिजे, खिडक्यावर हवा गिवा यासाठी. जिना आतमध्ये टाकला त्यांनी दीड फूट. चला वर जाऊ. बोगदा पाहा लागन कायच्यासाठी बनवला होता त्यानं, कसा बनवला. अच्छा, फ्लोरिंग व्हायचं आहे. हा इथं बोगदा, त्या बोगद्यामधून साऱ्याला व्हेंटिलेटर मिळते. चांगला प्लॅन आहे इंजिनियरचा. आपल्याला विचारच करावा लागते. कॉलनी मस्त झाली, एक नंबर घरं झाले सर्वांचे. साऱ्यात जुनं आहे मागचं मकान.